भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया T20 चौथ्या T20 सामन्यासाठी टीम इंडियामध्ये मोठा बदल. हा स्टार खेळाडू झालेला आहे बाहेर. तर भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात 5 सामन्याची T20 मालिका सुरू आहे. या मालिकेत आतापर्यंत 3 सामने खेळवले गेले आहेत. पहिला सामना पावसामुळे रद्द झाला होता, तर दुसरा सामना ऑस्ट्रेलियाने जिंकला होता, तर तिसऱ्या सामन्यात भारताने विजय मिळवत मालिकेत 1-1 अशी बरोबरी साधली होती. मात्र चौथ्या T20 सामन्यापूर्वी टीम इंडियामध्ये बदल करण्यात आला आहे. टीम इंडियाचा स्टार फिरकीपटू कुलदीप यादवला संघातून रिलीज करण्यात आले आहे. खरं तर कुलदीप यादव भारतात परतणार असून दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या होणाऱ्या 2 कसोटी सामन्याच्या मालिकेसाठी तयारी करणार आहे. त्यामुळे तो चौथा आणि पाचवा T20 सामना खेळू शकणार नाही. तर चौथ्या आणि पाचव्या T20 सामन्यासाठी BCCIने जाहीर केलेला संघ पुढीलप्रमाणे. तर सूर्यकुमार यादव कॅप्टन असणार आहे, शुभमन गिल उपकॅप्टन, अभिषेक शर्मा, तिलक वर्मा, नितीश कुमार रेड्डी, शिवम दुबे, अक्षर पटेल, जितेश शर्मा यष्टीरक्षक, वरुण चक्रवर्ती, जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग, हर्षित राणा, संजू सॅमसन विकेटकीपर, रिंकू सिंग आणि वॉशिंग्टन सुंदर असा असणार आहे भारताचा संघ. आणि चौथ्या आणि पाचव्या T20साठी कुलदीप यादव संघातून बाहेर झालेला आहे.